गणपती बाप्पांसाठी रोज काहीतरी नवीन पदार्थ म्हणजे काहीतरी नवीन प्रसाद करावाच लागतो. तर आज मी आंब्याचे मोदक बनवणार आहे आणि ते सगळ्यांना आवडतात. घरात आंब्याचा पल्प आहे होता म्हणून मी आंब्याचे मोदक बनवणार आहे. नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आंब्याचे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे फ्रीजमध्ये पल्प ठेवलेला होता, तर त्याचा रस करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. आणि इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं आता भाजून घ्यायचं आहे, फक्त कडक करून घ्यायचं आहे, लाल होऊ द्यायचं नाही आहे. हे खोबऱ्याचे काप करून मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता. हे इथे हलकंसं गरम झालेलं आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता हा आंब्याचा पल्प कढईमध्ये टाकायचा आहे. इथे मी फक्त दोन चमचे साखर घेतलेली आहे, कारण आंबा गोड आहे त्याच्यामुळे साखर जरा कमीच लागणार आहे. आणि आता हे हलवायचं आहे, घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. हा दीड वाटी पल्प होता, म्हणजे एक वाटी किसलेलं खोबरं किंवा बारीक केलेलं खोबरं आणि दीड वाटी पल्प घेतलेला आहे आणि दोन चमचे साखर. आता यामध्ये दोन चमचे मी साई टाकणार आहे. एवढी साई मी यामध्ये टाकलेली आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे अर्धी वाटीला पण कमी ही मिल्क पावडर घेतलेली आहे, ती टाकायची. एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं.
हे चांगलं एकजीव करायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गाठीही होतात. त्याच्यामुळे एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि सारखं हलवायचं आहे. हे आटत आल्यानंतर आता हा भाजलेला जो नारळाचा किस आहे तो घालायचा आहे. चांगलं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. यामध्ये विलायची पावडर तुम्ही घालू शकता, पण आंब्याची आंब्याची जी टेस्ट असते ती विलायची पावडरने थोडीशी कमी होते, म्हणजे ओरिजिनल टेस्ट ही लागते जर विलायची पावडर नाही घातली तर, आणि चवही छान होते. एकदम घट्ट करून घ्यायचा आहे. गॅस हा मी बारीकच ठेवलेला आहे, फुल गॅस करायचा नाही. यात तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. मी थोडेसे काजू टाकणार आहे किसून. हे चार काजू मी इथे घेतलेले आहे व हे किसणीच्या साहाय्याने थोडेसे किसून घ्यायचे आहे. काजू किसून घेतले आहे आणि आता हे हलवत राहायचे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. पण हे सगळं मंद आचेवरच करायचे, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर कडेला हे लागू शकतं. आता हे सारण घट्ट होत आलेलं आहे, गरम आहे, हे पहा घट्ट होत आलेलं आहे एकदम. आता दोनच सेकंद मी आता हे हलवते आणि गॅस बंद करते. थंड झालं की ते अजून घट्ट होईल आणि मोदक आपल्याला बनवता येतील. गॅस मी इथे आता बंद केलेला आहे. आता हे थंड व्हायला ठेवून देणार आहे. हे सारण आता इथे थंड झालेलं आहे. आता थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तूप थोडं हाताला लावायचं आहे, म्हणजे ते सारण हाताला चिकटणार नाही. व आता याचे मोदक बनवायचे आहे. तुमच्याकडे जर साचा असेल तर साच्याच्या साहाय्याने पण तुम्ही मोदक करू शकता. तुमच्या आवडीचा आकार त्याला देऊ शकता.
हे पहा, या प्रकारे हा मोदक मी बनवलेला आहे. अजून एका प्रकारे तुम्हाला दाखवते. खूप छान होतात हे मोदक. जर तुम्ही आंब्याचा पल्प स्टोअर केलेला असेल फ्रीजमध्ये तर त्यापासून तुम्ही हे नक्की बनवू शकता. कलरही खूप छान येतो याचा. ही एक मी टूथपिक घेतलेली आहे आणि याने तुम्ही यावर डिझाईन पण करू शकता, म्हणजे पाकळ्यासारखा हा मोदक दिसतो. हे पहा, जरा थोडंसं आतमध्ये प्रेस करायचं आहे. या प्रकारे तुम्ही हा मोदक डिझाईन देऊन बनवू शकता. हे पहा, हे जे सारण बनवतो ना त्याला साखरेचा वापर खूप कमी करायचा आहे. जास्त म्हणजे तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता का जास्त, कारण मी दोनच चमचे साखर याला वापरलेली आहे. कारण ऑलरेडी मँगो जो पल्प आहे तो खूप गोड होता, म्हणून मग मी दोनच चमचे साखर इथे वापरलेली आहे. हे पहा, या प्रकारे सर्व मोदक हे बनवून घ्यायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.